म्हणाली ती म्हणाली तू का इतका पॅन्थरबद्दल लिहितोय, काय आहे पॅन्थर? ती म्हणाली तू का इतका पॅन्थरबद्दल लिहितोय, काय आहे पॅन्थर? अगं मी नामदेव ढसाळ वाचतोय, शंड होऊन जगण्यापेक्षा बंड करून मरणे म्हणजेच पॅन्थर. पॅन्थर म्हणजे गावगुंड नाहीत, पॅन्थर म्हणजे गावगुंड नाहीत. तू वाच राज आढाले, नामदेव ढसाळ, होईल तुला पॅन्थर माहीत, होईल तुला पॅन्थर माहीत. मग तूही होशील विद्रोही बंडखोर, मग तूही होशील विद्रोही बंडखोर, तुला तुझ्यातही दिसेल विद्रोही पॅन्थर, तुला तुझ्यातही दिसेल विद्रोही पॅन्थर. एकोणीसशे बहात्तरचा पॅन्थर आज मी निलेश मोहिते साहेब व सुशील भाऊ मध्ये पाहतोय. एकोणीसशे बहात्तरचा पॅन्थर आज मी निलेश मोहिते साहेब व सुशील भाऊ मध्ये पाहतोय. असे अनेक पॅन्थर तयार होणे काळाची गरज आहे, म्हणून मी पॅन्थरबद्दल लिहितोय, म्हणून मी पॅन्थरबद्दल लिहितोय. निलेश मोहिते साहेब व सुशील भाऊ या दोघांकडे बघून अनेक पॅन्थर तयार होत आहेत. निलेश मोहिते साहेब व सुशील भाऊ या दोघांकडे बघून अनेक पॅन्थर तयार होत आहेत, म्हणून मी पॅन्थरबद्दल लिहितोय, म्हणून मी पॅन्थरबद्दल लिहितोय. पॅन्थर म्हणजे स्वाभिमान, पॅन्थर म्हणजे निडरपणा, पॅन्थर म्हणजे स्वाभिमान, पॅन्थर म्हणजे निडरपणा, जो की मी निलेश मोहिते साहेब व सुशील भाऊ मध्ये पाहतोय. पॅन्थर म्हणजे स्वाभिमान, पॅन्थर म्हणजे निडरपणा, जो की मी निलेश मोहिते साहेबांमध्ये पाहतोय, म्हणून मी पॅन्थरबद्दल लिहितोय, म्हणून मी पॅन्थरबद्दल लिहितोय. पॅन्थरबद्दल लिहिता लिहिता पॅन्थरबद्दल लिहिता लिहिता मला आले जरी मरण, पॅन्थरबद्दल लिहिता लिहिता मला आले जरी मरण, शेवटची कविता हा नागसेन पॅन्थरवरच करण, शेवटची कविता हा नागसेन पॅन्थर.